सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी, भेटू आपण नंतर.
जंगलान वाघाची आणि पेण तालुक्यात दादरकरांची कवट नाका नाच करून याच्या साप साला करून जय जय राव बजरंग गावच्या सगळ्या जोर का.
हॅलो आणि अक्षय,
इथला व्ह्यू व्ह्यू दाखव पब्लिकला.
व्ह्यू बघा गाईस.
आणि तर मग आणि हा व्ह्यू दाखवला आहे.
योच मी टाकतो आता मी, योच मी टाकतो.
प्रॅक्टिस कॅन्सल.
पौर्णिमा हा आपल्या आगऱ्यांचा सण आहे. त्यासाठी सांगायचं मग झालं तर ही एवढी गर्दी ही कुठल्या पोरीसाठी जमली नाही की कुठल्या ह्याच्यासाठी नाही. आपला आगरी समाज आहे की तो आपल्या आगरी समाजाचे शान राखण्यासाठी आपले कोली कोली बांधव आहेत त्यांची सुरक्षा.
बरोबर आहे. आम्ही आताच फेकू बघा मंडळी, नारळ सोडला नाही की असं येतात होडी घेऊन आणि धरतात नारळ. तर नमस्कार मंडळी, मी Akshay Patil zero four one six हा आपला चॅनल आहे. नक्कीच पण चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे. तर चला मंडळी, आज या व्हिडिओला मी सुरुवात करते आणि आजची आपली व्हिडिओ या निमित्तानं असेल की आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन आहे, त्या निमित्तानं आज आपण एकदम भारीवाला ब्लॉग करणार आहेत. तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये असंच बघत राहा आणि असंच मजा घ्या, कारण की आज सण आहे आगरी कोळ्यांचा. तर लय जोरदार हा सण असते नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन तर बहिणींसाठी एक नंबरच असेल असं माहीत आहे. सगळ्या बहिणींना पण खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. तर चला मंडळी, आता जास्त काय टाईम वगैरे काय करत नाही, आता ब्लॉगला एकदम चांगल्या प्रकारे स्टार्ट करायचं आहे. ते म्हणजे असं की आज नारळी पौर्णिमा आहे, तर आपल्या गावात पण भरपूर मोठा नारळी पौर्णिमाचा सण उत्साह साजरा करतात आणि नंतर मग ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज कदाचित आपल्या शिवस्पर्श ढोल ताशाची प्रॅक्टिस झाली तर होईल, ते पण मी तुम्हाला दाखवेन, झाली तर दाखवेनच नक्कीच. तर चला, आज किती जण नारळा धरायला जातात आणि किती जण नाही ते आज या व्हिडिओमध्ये समजणार आहे आणि मी तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ऊन पण चिकार लागलेला आहे, तर बघा ऊन जास्तच आहे, तर गरम पण भरपूर करते. आता मी घरात आहे, तर चला जास्त आता काही मी बोलत नाही, तुम्हाला मी सगळं या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. तर भेटू आता नंतर भेटू आपण. तर चला पहिले आता मी तयार बियार होते, कारण की मला पहिले जायचं आहे ताईच्या घरी साड्याला, नंतर मग जायचं सुचिताच्या इथे, डबल तिच्या इथं राखी बांधली की नंतर घरी यायचं आहे, डबल ती वहिनीस राखी बांधणार आहे आणि नंतर मग उरणची बहीण ती येणार आहे. तर चला अशा प्रकारे आपले चार लिफाफे आहेत आणि चार राख्या बांधणार आहेत. तर चला आता आपण थेट साड्याला जाऊ आणि नंतर काय थोडंफार काय होत असेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर चला व्हिडिओमध्ये असंच बघत राहा. तर चला मंडळी, भेटू नंतर.
तर बघा मंडळी, आता आपल्याला ना म्हणजे आपल्या बहिणींसाठी पैसे किती टाकायचे आहेत ना ते माहीत नाही रे, म्हणून मी काय केलं माहिती आहे, हा प्रेझेंट पॉकेट आणला आणि ह्याच्यात आपण पैसे टाकणार आहेत, म्हणजे ज्यांना जेणेकरून त्यांना समजणार नाही किती पैसे टाकलेत ना किती नाही. तर चला मंडळी आता टाकू, मी फक्त तुम्हालाच सांगते, बाकी कोणाला नाही सांगणार. तर बघा मंडळी अशा प्रकारे दोन केलेले आहेत, अजून दोन करायचे आहेत आपल्याला. तर चला बाकीचे मी नंतर म्हणजे दोन लिफाफे मी नंतर करते, आता हे दोन लिफाफे सध्या ठेवते. तर चला मंडळी बघत राहा व्हिडिओमध्ये, मजा येणार आहे भरपूर, कारण की आज नारळी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधन आहे. तर सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी भेटू आपण नंतर.
आलू तर उशीर लागतो.
तर बघा मंडळी आम्ही पूर्णपणे रेडी झालेलो आहेत आणि बघा लुक बघा आपला भावानो कसा एकदम रावडी.
हाय गाईज, तिकडे करशील तर
तर बघा मंडळी आता पूर्णपणे रेडी झालेलो आहेत आम्ही आणि आता मी चाललोय ताईच्या इथं डायरेक्ट. ताईच्या इथं गेल्यावर नंतर मग तुम्हाला मी दाखवते शूट वगैरे, आणि त्यांची गौर आहे ती गौर पण बघू आपण. तर चला मंडळी भेटू आपण नंतर.
तिकडे आमच्या इथं
तर बघा मंडळी आता आपण आलेलो आहे साड्याला आणि साड्याला आलो ताईकडं, तर चालून चालत चालत हाय.
हाय हाय.
तर चला मंडळी जाऊ आपण आता सरळ चालत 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 घरी.
तर बघा मंडळी, आता जेवण करायला बसलेलो आहे आणि आता पूर्णपणे जेवण करून नंतर मग राखी वगैरे बांधू. आणि आता बघूया बाबूचा आणि ताईचा काय चाललेलं आहे बघा. तर बाबूनी राखी बांधलेली आहे, तर ती बा राखी बांधलेली ती ताई जरा गाठ जास्तच झाली तर ती एकदम नीट करते. आपण राखी बांधतो तर राखी बांधून घेऊ पहिले. तर चला आपल्याला आता मस्त आहे की ताई राखी बांधणार आहे, तर राखी बांधायला घेतो आपण. तर मंडळी ताई करून आलो आणि आता आपण सुचिताकडे गेलो, तिने पण राखी बांधली आपल्या मस्त आहे की एक आरती वरती ओवळून मस्त आहे झालेलं आहे. आणि आता तिथं पण राखी बांधून झालं आमचं. आता इथून पण मी निघते. हाय गाईज, बघा तर आता आपण चाललो मस्त एक राख्या बिख्या बांधल्या. आणि बघा आता समोरला बसले मंडळी, बघू शकता तुम्ही. ही बघा मंडळी आपली बसलेली आहे. बहिणी काय? तर चला मंडळी, मी काय गाडी घेत नाही, गाडी घेतलेली आहे हितेशने, फोर व्हीलर घेतली, तर आपण फोर व्हीलरमध्ये जाणार आहेत. आणि अजून आपली एक लाडकी बहीण ती येणार आहे, ती आत्ताशी कोपरलेली आहे. तर चला मंडळी आपण आता जाऊ. हितेश तो बघा आला आपला हितेश भाऊ. हा शाबास. तर चला मंडळी जाऊ.
तर नमस्कार मंडळी, बघू शकता आपण आता आपण आलेलो आहे दादरच्या ब्रिजवर आलेलो आहे आणि आता आपली हाय नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमा लय जोरदार गाजणार आहे आणि बघूया आता भरपूर गर्दी आहे, तर तुम्हाला मी सगळी गर्दी वगैरे दाखवत नाही आणि चांगल्या प्रकारे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. फक्त तुम्ही असंच सपोर्ट करा. तर व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता आपण नेतो तुम्हाला एकदम ब्रिजवर आणि पूर्ण पब्लिक दाखवतो आपल्या नारळी पौर्णिमाची. तर चला मंडळी बघत राहा.
बघा मंडळी, दादरच्या या पुलावरती भरपूर प्रमाणात गर्दी आहे आणि नारळी पौर्णिमा तर ही जोरदार गाजते, कारण की दादरच्या पुलावर एवढी गर्दी असते ना की सर्व गावाकडून पब्लिक येते, म्हणजे जव्हार, तांबरशे, तांबडापूर, कलवा, तशाच दादर, उर्नोली इकडनं सगळ्याकडून पब्लिक येते आणि सगळी पब्लिक बघा पूर्णपणे ट्रॉफिक होते. आता तर काहीच नाही, पण नंतर किती ट्रॉफिक होते नाही ते तुम्हाला दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. तर बघत राहा असेच व्हिडिओ आणि चला व्हिडिओला आताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, व्हिडिओला असंच मजा घेत जा.
तर बघा मंडळी, भरपूर प्रमाणात गर्दी आहे आणि बघूया पहिले आपले भेटलेले आहेत तीन मित्र आणि बघूया यांचा जरा संवाद घेऊ आपण. <laughs> तर बघा मंडळी, संदेश आणि प्रशांत आणि रोहित हे बसलेले आहेत इथं. तर काय मग आता तुम्हाला कसं वाटतं म्हणजे इथं आता आपली नारळी पौर्णिमा आहे, भरपूर प्रमाणात गर्दी आहे आणि पोरी पण एवढे आलेले आहेत तर सांगूच नका. काय बोलायचं तुम्हाला?
पोरींचा विषय नाही बोलायचं म्हणजे बघ, पोरी हा विषय नाही. नारळी पौर्णिमा हा आपल्या आग्र्यांचा सण आहे, त्यामुळे ऍक्च्युली मी सांगायचं मत झालं तर ही एवढी गर्दी ही कुठल्या पोरीसाठी जमली नाही की कुठल्या ह्याच्यासाठी नाही. आपला आगरी समाज आहे तर तो आपल्या आगरी समाजाचे शान राखण्यासाठी आपले कोली कोली बांधव आहेत त्यांची सुरक्षा त्यांच्यासाठी ते सर्व चाललेलं आहे, बाकी काय नाही.
शाबास, हे असं हे तिघांचे का? तर चला मंडळी जाऊ आता आपण इकडं. तर बघा मंडळी, भरपूर प्रमाणात गर्दी आहे.
हाय गाईज, धीरज धीरज भाई कसा आहेस? बरं आहेस ना? चल चल चल. हा
अक्षय मोहन तुला ऑल the best, शंभर किल्ला सध्या ऑल the best.
हा चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद. तर चला मंडळी बघूया. आणि आता आपल्याला भेटायला रोहित. तर बघा मंडळी, बघा मंडळी इथं भरपूर प्रमाणात मंडळी जमलेली आहे दादरच्या पुलावरती. तर चला मंडळी जाऊ आपण. रोहित काय? तर बघा मंडळी बघा सगळे.
हे रावे गावातले आहेत हा, फक्त दादरच्या मुली बघायसाठी येतात.
हे बाबा हे असा बोलू नको, मार खावायला लागशील नाही तर मार खाशील तू. च्या बहिणी हे रे नीट वाग. हाय बाय चालला. तर बघा मंडळी बघा भोका, हे भोकिया. अरे राहू दे, घे नको घालू.
Video घे, व्हिडिओ घे,
तर बघा मंडळी
मी प्रतीक पाटील.
आता इथं आता नारळ सोडण्याचं काम चालू आहे. बघूया नारळाला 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 पूजन नाही काय नाही, आम्ही असाच फेकू.
गावदेव स्ट्रायकर संघाचा
ते घ्या बघा.
बुल्लेट टेंगुल
तर बघा मंडळी नारळ सोडला नाही की असं येतात वरी घेऊन आणि धरताना नारळ नेताना की दुकानात निघताना परत. आई शपथ. अरे नारळ बुरला, अरे बुरला. तर बघा मंडळी सगळी मंडळी इथं आलेली आहे नारळ सोडण्यासाठी. शाबास. हाय गाईज,
जंगलान वाघाची आणि पेण तालुक्यात दादरकरांची कवट नाका नाद करून याच्या साप साला करून जय जय राव बजरंग गावच्या झाल्या जोर.
तुम्ही दादरकरांची दहशत किती आहे किती नाही ते सांगू शकत नाही. तर चला मंडळी जाऊ आपण आता पुढं. हो शाबास. तर बघा शुभम पण आलेला आहे. बस का, अरे आपला भाव पोरे आहे तो, करताव काय. ये बाबा तू ये, चला प्रॅक्टिसला. हा हा तेच, नाही तर नुसतंच बघून जाऊ नका.
फॉलो करा इंस्टाग्रामला, फॉलो करा.
योच मी टाकतो आता मी, योच मी टाकतो.
कॅन्सल.
आलो आलो बघ, आलो बघ. चला मंडळी मागले हे बघ आलं तांबडीचे आलं प्रॅक्टिसला, प्रॅक्टिसला चला.
हॅलो, मी अक्षय, मी तुमचा लाडका धीरज मध्ये नमस्कार. परत एकदा कमबॅक केलेला आहे. तरी आता तुम्ही काय बोलू शकता, तरी तुम्हाला आमच्या पथकाच्या ब्लॉक मध्ये परत एकदा मिळणार आहे.
हा शाबास. हो
तर नमस्कार मंडळी, सांगितल्याप्रमाणे संदेशने जे सांगितलं नाही ते बरोबर सांगितलं.
अरे बादशाह,
म्हणजे हा आपला आगरी समाज आहे. आगरी समाज हा नारळ सोडायला कशासाठी येते माहिती आहे का तुम्हाला?
हो हो
जे आपले कोली बांधव आहेत ना, ते मच्छीमारी करण्यासाठी बाहेर गेलेले असतात समुद्रकिनारी, त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हे नारळ सोडायला येतो.
अरे नमस्ते,
कारण की का जर आपण हा नारळ जर समाज दर्या देवाला जर सोडला नाही तर दर्यादेव म्हणजे असं खवलून येतो, म्हणजे कशा लाटा सुनामी वगैरे असं काही येतो.
हॅलो हॅलो.
म्हणून आपण जे वर्षाचा जो सण आहे नारळी पौर्णिमा तो आपण साजरा करतो, म्हणून तो दर्यादेवाला आपण नारळ म्हणून प्रदान करतो, दान करतो आणि मग दर्यादेव आपला संरक्षण करतो.
अरे बादशाह,
आणि तसेच आपली पाठीशी आपली आई एकविरा माता आहे, ती पण आपल्या पाठीला म्हणजे हाकेला धावणारी आहे, ती पण आपल्या हाकेला धावून येते.
हॅलो गीतेश.
तर चला मंडळी, जय एकविरा आई. आणि असंच आपण दर्यादेवाला प्रेम द्या आणि आपल्या कोली बांधवांना सुरक्षित ठेवा, हेच माझं मागणं आहे.
स्वप्नील स्वप्नील
तर चला, जय आगरी कोली.
स्वप्नील मी आवचो आवचो. हाय गाईज, बघूया स्वप्नीलशी थोडा संवाद करू, कारण की आता तो दादर गावचा प्रमुख आहे, म्हणून बघूया काय सांगेल आपल्या गावाबद्दल किंवा आपल्या आता नारळी पौर्णिमा आहे त्याच्याबद्दल काय सांगेल ते बघूया. स्वप्नील भावा, काय तुला कसं वाटतंय?
मला तर खूप बरं वाटतं आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी प्रमुख नाही आहे, भावी प्रमुख होऊ शकतो.
अरे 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 बाबा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता इथला व्ह्यू, व्ह्यू दाखव पब्लिकला.
व्ह्यू बघा गाईज.
आणि तर मग आणि हा व्ह्यू दाखवला आहे तो अक्षय. हॅलो, मी अक्षय. भावाला सपोर्ट करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. Keep it up bro.
Thank you Swapnil भावा. चला मंडळी जाऊ आपण पुढे. काय रे गाड्या बिड्या येतात, चला गायज बघू शकता तुम्ही.
हॅलो, मी अक्षय.
बघा गायज, अनिकेत के अव्हेंजर वाले हाजीर. ओजी काय तुम्ही ओजी वाले काय? तर गायज बघा हे ओजी वाले आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर चला मंडळी, इथे दिसला का तुला? इथे तर मंडळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे झालेलंच आहे ना शेवटी असंच. तर बघा आपल्या म्हणजे ट्रॉफिक काढासाठी पण पोलीस रक्षक म्हणजे इथं तैनात आहेत. तर बघूया म्हणजे कोणत्याही प्रकारची जरी मारामारी वगैरे झाली तर पोलीस आहेत जिथे आपल्या सुरक्षतेसाठी. तर काही टेन्शन नाही, काही नाही. पण आत्ता तुम्ही बघू शकता, पहिले तर तुम्ही बघितली ट्रॉफिक भरपूर कमी होती, आता तर बघा यायला जायला गाड्या पूर्ण जाम झालेल्या आहे. म्हणजे ट्रॅफिक एवढी आहे ना की म-, पोरांची संख्या जास्त आहे, तर त्यामुळे निमित्ताने त्यांच्या बाईक पण जास्तच आहेत. आणि बघा येणाऱ्या जाणाऱ्या फोर व्हीलर ते पण अटकलेले आहेत. म्हणजे ट्रॉफिक एवढी आहे ती ते म्हणजे गाड्या निघणार नाही अशी ट्रॉफिक आहे. तर बघू शकता तुम्ही भरपूर प्रमाणात गर्दी दादरच्या पुलावर. तर बघा मंडळी भरपूर विषय झाला, म्हणजे भरपूर लेट झाला आणि आत्ता आली. मी गेल्या अर्धा एक तासपासून वाट बघतो येईल येईल येईल, आत्ता आली ना, बरोबर ना?
Hi guys.
Hi guys, guys पूर्ण वाट लावली. चला असं का अवतार मग?
अवतार ब माझा.
तर बघा मंडळी आता आपली चौथी बहीण आलेली आहे. तिने पण आता मस्त की आता आरती बिरती ओवाळते, टिक्का बिक्का लावते आणि ती पण मस्त की राखी बांधणार आहे आपल्या. तर चला अशा प्रकारे आपल्या चारीच्या चारी बहिणींनी राखी बांधलेली आहे. खूप बरं वाटलं आणि असाच हा आपल्या बहीण भावाचं नातं असू द्या आणि असंच टिकू द्या, जेणेकरून आपल्या बहीण भावाच्या न-, नात्याला कुठलीही नजर लागणार नाही. तर चला मंडळी अशा प्रकारे आता माझा ब्लॉग हा एंड करायचा टाईम आलेला आहे. तर तुम्ही असंच ब्लॉग बघत राहा आणि असंच आपल्या अक्षय अक्षय या भावाला सपोर्ट करत राहा आणि तुमचं असंच प्रेम मला असू द्या. तर चला मंडळी काय चुकलं असेल तर माफ करा आणि कोणाला काय बोललो असेल तर मा-, मनापासून मागतो. तर चला मंडळी आपल्या ब्लॉगला आता इथं एंड करायची वेळ आहे. तर तुमचा अक्षय भावा तुमच्यापर्यंत अशाच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येत जाईल. तर असाच आपल्या भावाला सपोर्ट करा. तर चला मंडळी आता आपला ब्लॉग इथे एंड करते आणि भेटू आता वेगळ्या एक नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. फक्त तुम्ही असाच मला सपोर्ट करत राहा आणि अशाच व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून मी सर्व व्हिडिओ अशाच तुम्हाला पोहोचून देईन. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मंडळी बाय बाय.